Audio Jungle.
Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री साईनाथ महाराज की जय. आज आपण साई कृपा या पत्रकार संस्थेचा दिवाळी भेट हा कार्यक्रम करत असताना जी साई कृपा पतपेढीचं कार्य अतिशय चांगुलपणाचं आहे. आता नवरात्रामध्ये पिंपळवंडीला मी थांबलेलो असताना त्या ठिकाणी यशवंत पतपेढी, त्यावेळेस तिथले चेअरमन असतील, त्यांनी सुद्धा या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या सर्वांचं माझ्याजवळ कौतुक केलं. मी आयुष्यात कधी कुणाची स्तुती करत नाही, परंतु चाललेली संस्था अतिशय चांगल्या प्रकारे चाललेली आहे आणि दिवसेंदिवस शुक्लेंदुवत ती वृद्धिंगत होत राहील. तुम्ही आम्ही सर्वांनी एखादा विश्वास ठेवावा, सहकार्य करावं. मायबाप, एखादा मनुष्य जरी गेला आला तरी सुद्धा संस्था ही कायमस्वरूपी अशा प्रकारे आहे. बघा, सहज विचारलं तरी आपल्या या संस्थेची ही इमारत आहे. जवळजवळ बऱ्याच ठिकाणी एखादा स्वतःच्या इमारती झालेल्या आहे. हे केवढं वैशिष्ट्य आहे. आणि आज मी तिला आपण जर पाहिलं तर बरीच वर्षानुवर्ष पतपेढे आहेत, परंतु त्यांची स्वतःच्या जागा कुठेही फारशा झालेल्या नाही. परंतु आपल्या संस्थेने एवढ्या जागा ठिकाणी जिथं जिथं संस्था आहे प्रत्येक ठिकाणी जागा खरेदी केल्या. हे जे काही तुम्हाला सर्व जेवढे आपण सभासद आहोत हे सर्व सभासदांचं श्रेय आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं निश्चितच का तर ही संस्था खूप चांगल्या प्रकारे एखादा वर्धिष्णू होत राहील. फक्त आपण विश्वास ठेवावा आणि अतिशय जेवढं संचालक मंडळ आहे माझ्या अतिशय प्रेमाचं, माझा त्यांना आशीर्वाद तर नेहमीच असतो, परंतु मार्गदर्शनही असतं. जेव्हा का बाहेर गावी आपल्या संस्थेचा नावलौकिक ऐकायला मिळाला की माझंही अंतःकरण भरून येतं की खरोखर ही जी काही साईकृपा संस्था आपण का तर अशा प्रकारे बीज लावलं, सुरुवातीपासून का तर उद्घाटन करत आलो, आज मी तुला एवढी मोठी का तर वृक्ष तिचा झाला, त्यामुळं मला सुद्धा आनंद वाटतो. संतांच्या भाषेत इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, असं तुम्हाला सर्वांचं विश्वास असावा. आपल्या संस्थेबद्दल एकता असावी, एकात्मता असावी आणि आत्मीयता असावी. तीन शब्द लक्षात ठेवा. संस्था चांगली चालण्याकरता एकता, एकात्मता आणि आत्मीयता या माध्यमातून आपण का तर सर्वजण या संस्थेत चांगल्या प्रकारे वाटचाल करू अशी साईबाबांकडे तुम्हा सर्वांकरता आशीर्वाद घेतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.